एखाद्या वाड्यामध्ये एखाद्या नागाचा आवाज येणे आणि लोक म्हणतात की इथं धन आहे, ते धन त्या ठराविकच व्यक्तीला प्राप्त होतं. मग ती व्यक्ती कोण कसं ठरवतं, काय ठरवतं? तो व्यक्ती डोळे बंद करून काय करतो, असे बोट हे करतो, असे ते धन बोलावून घेतं. माणसाची कुंडलिनी शक्ती जागृत होणे म्हणजे काय, त्या माणसाचा आयुष्याचा उत्कर्ष होणे. मोह, पाश, माया, इच्छा सगळ्यातून तो व्यक्ती बाजूला पडतो. भरपूर केस आहेत नागाच्या फण्यावर, मग खूप जुना नाग आहे म्हणतात. प्रतिलिपीवरती भरपूर कथा लिहिलेल्या आहेत. नागबंध अं, म्हणजे मी जेव्हा पहिली बांधी कथा लिहिली होती, आता तुम्ही नागबंध वाचली म्हणताय. नागबंध म्हणजे काय की बऱ्याच जणांना अनुभव असतो बघा की आमच्या घरा वाड्यामध्ये किंवा जुन्या ठिकाणी एखादा नागाचा आवाज येतो फुसफुस केलेला, धनावरचा नाग आहे वगैरे वगैरे, गुप्त धनावरचा नाग आहे. आणि काही जण म्हणतात की तो दुसऱ्याला धन घेऊ देत नाही. बरेच चित्रपटामध्ये पण दाखवलेलं आहे सर. क्युरिओसिटीमधून मी हा विषय हाताळत असताना एका ग्रंथाचं वाचन केलं होतं. श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृतामध्ये नागेंद्र शास्त्री म्हणून जो व्यक्ती होता तो नागमणी प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत होता. मग असं ग्रंथ वाचन करत असताना हा विषय सुचला आणि एका व्यक्तीकडून मला समजलं की नागबंध म्हणजे काय. तर पूर्वीच्या काळामध्ये बघा, माझ्या पाचव्या पिढीतल्या ह्या मुलाला हे हे धन मिळू दे, ते बरोबर त्या व्यक्तीला जाऊन धन मिळतं. आता लोक म्हणतील हे कसं काय शक्य आहे, हे कोण ठरवतं, ह्याच्या पाठीमागचे लॉजिक काय? तर नागबंध या कथेमध्ये मी ते लिहिलेलं आहे. ते लॉजिकली तर्कशास्त्रावर आधारित असल्यासारखं आहे ते, की एखाद्या वाड्यामध्ये एखाद्या नागाचा आवाज येणं आणि लोक म्हणतात की इथं धन आहे, ते धन त्या ठराविकच व्यक्तीला प्राप्त होतं. मग ती व्यक्ती कोण कसं ठरवतं, काय ठरवतं? मग आपण विचार करतो की आपल्याला प्राप्त होईल का, ते आपल्याला मिळेल का, पण आपल्या नशिबात नसतं. मग काही जण म्हणतात असं असं ते ह्याला मिळतं त्याला मिळतं. कथा भरपूर आहेत सर, पण एक तर्क पद्धतीने जर विचार जर केला तर या बाबतीत एका व्यक्तीने सांगितलेली माहिती सांगतो तुम्हाला. मुळात नागबंध जो आहे तो तांत्रिक व्यक्तींनी, जे पूर्वीचे सिद्धिप्राप्त लोक होते त्यांनी केलेला एक प्रकार आहे हा नागबंध म्हणजे. जसं विंचू चावल्यानंतर किंवा मंत्र असतात, विंचू उतरवायचे वगैरे म्हणतात, किंवा नागाचे जे मंत्र असतात ते कंट्रोल करायचे वगैरे. जसं की श्रीपाद श्री वल्लभ चरितामृतामध्ये सांगितलंय की बाबा एक गारुडी व्यक्ती, त्याच्या याच्यावरती गरुडाचं गोंदलेलं चित्र आहे आणि तो नागाला कंट्रोल करतोय.
चित्र
असे नागाचे मंत्र वगैरे, नागेंद्र शास्त्रीचा तो भाग वगैरे बोललेला दाखवला. ऍक्च्युली व्यक्ती जेव्हा नागबंध कशा पद्धतीने सेट करतो त्यासाठी एक विद्वान तांत्रिक व्यक्तीची जी बोललो गोष्ट की तो ते कार्य करतो. तर आपलं धन जतन करताना सर्वात प्रथम जे रांजण आहे आणि त्या रांजणावरती ते एक वेळचण असते. वेळचण म्हणजे काय, तांब्याचं एक कवरिंग आणि त्याला कडेनं असं कडं वगैरे घातलेलं, त्याच्यात धन जतन करून ते जिथं गाडायचं त्या ठिकाणी, गाडणं म्हणजे पुरवायचं त्या ठिकाणी ठेवून तो व्यक्ती स्वतःच्या, जो आता माझं वय साधारण बाबा सत्तर एक वर्षाचं आहे आणि मला ते जतन करायचं आहे, माझ्या पुढच्या पिढीत मिळावं म्हणून मी प्रयत्न करतो.
ती हा कवर.
तर एक विद्वान तांत्रिक व्यक्तीला बोलवून माझ्या या बोटातील रक्त म्हणजे हाताचं रक्त कणकेमध्ये कालवून त्याचा कणकेचा नाग बनवला जातो.
अच्छा.
आणि तो जो कणकेचा बनवलेला नाग आहे तो त्या वेळचणीवरती तशा पद्धतीनं सेट केला जातो, फण्याच्या आकारात बनवलेला. तो व्यक्ती मंत्र म्हणतो नागबंधचे, म्हणजे कथेमध्ये तसं सांगितलं की ते तशा पद्धतीने सेट केला जातो. आणि तो जो नाग आहे तो कणकेचा आहे, त्याला तिथं पुरलेला आहे. आता आता या व्यक्तीला ते धन आपल्या पुढच्या पिढीत द्यायचं आहे, त्याच्यावरती तो नाग कणकेचा बनवलेला आहे. मग तो जिवंत नाग कसं काय होतो हा प्रश्न पडतो ना. तर तो जो व्यक्ती आहे ज्यांना केलेला आहे ते ते तंत्रविद्या तांत्रिकामार्फत, त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या कणकेच्या नागामध्ये त्याचा आत्मा प्रवेश करतो
ज्यांनी केलंय आणि तो जिवंत
आणि तो नाग जिवंत होतो असं कथेमध्ये सांगितलंय नागबंधमध्ये. हे ऍक्च्युली पूर्वीपासून आलेली घटना आहे, एका व्यक्तीने सांगितली, वृद्ध व्यक्तीने, की बाबा अशा अशा पद्धतीचं नागबंध बनवला जातो. मग मी म्हणलं ठराविक पिढीला कसं काय मिळतात ते? लेखन करताना मला माहित पाहिजे ना की ठराविक पिढीला कसं मिळतात. तर त्याच्याकडे छोटे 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 बाहुल्या केल्या जातात.
हा.
एक बाहुली म्हणजे एक पिढी, सात पिढ्या, अकरा पिढ्या, पाच पिढ्या अशा ठेवल्या जातात.
अच्छा.
आणि त्या व्यक्तीला डोळे बंद करून, हा छोटे छोटे कडेनं, त्याच्या नागाच्या कडेनं
कनिकेपासून कनिकेपासूनच बनवतात.
कणकेपासूनच बाहुल्या बनवलेल्या सगळ्या. आणि मग तो व्यक्ती डोळे बंद करून काय करतो, असे बोट हे करतो असे. मग त्या नागाचा जो फणा आहे तिथून अशा मागच्या बाजूने फिरताना ज्या नंबरला येईल बंद केल्यावर डोळे, ते दाबलं की तेवढ्या पिढीला मग ते ज्येष्ठ मुलाला प्राप्त व्हावं, मोठ्या मुलाला त्या पिढीतल्या. मग तोपर्यंत त्या व्यक्तीचा आत्मा त्या नाग नागामध्ये प्रवेश करून तो स्वतःच व्यक्ती स्वतःच्या धनाचं रक्षण करत असतो.
अच्छा.
मग आता तुम्ही म्हणताल की जे धन आहे ते जतन केलेलं ठराविक पिढीतल्या व्यक्तीला मिळतं, ते धन बोलावून घेतं. म्हणतात ना की बाबा मी येऊ का, मी येऊ का, धन बोलवतोय वगैरे, बऱ्याच गोष्टी कथा आहेत. म्हणजे या कथेमध्ये सुद्धा मी काय लिहिलेलं की धन बोलवतं म्हणजे काय करतं नेमकं? माणूस बोलतो, नाग बोलतो का? नाग बोलू शकतो का? नाही. पण त्याच्यामध्ये आत्मा कोणाचा आहे? त्या व्यक्तीचा आहे.
म्हणजे त्या व्यक्तीचा आहे.
तो बोलतोय. मग जस आणि तो खालीच का गाडला जातो? धनाचा भाग का बरं दुसरीकडे लपवून ठेवला जात नाही? या कथेचं तथ्य काय सांगतो तुम्हाला. पाताळ लोक, सात सप्त पाताळ आहेत, तलातल, रसातल वगैरे वगैरे.
अच्छा.
त्यामध्ये प्रत्येक एकेका पाताळाच्या सात पाताळामध्ये वेगवेगळे गण राहतात. जसं पिशाच्च गण, किन्नर गण, तसं पन्नग. पन्नग म्हणजे नाग. म्हणजे पन्नग लोक जे आहे ते नाग खाली आहे. मग त्या खाली त्यांचा वावर आहे नाग लोकांचा, म्हणून ते जमिनीमध्ये गाडलं जातं. आणि आपल्या मनातली जी व्यक्ती आहे तिला ते धन प्राप्त झाल्यानंतर तो जो आहे व्यक्ती तो काय करतो, स्वतःचा इच्छा पूर्ण झाली तर तो देह सोडून, म्हणजे नागाचा देह सोडून आत्मा सोडून निघून जातो.
आत्मा
ही कथा आहे नागबंध बांधी, नागबंध म्हणून कथा लिहिलेली आहे. मग यामधले जे लॉजिकच्या गोष्टी आहेत, मग काही जण म्हणतात की खूप केस असलेला, असं भरपूर केस आहेत नागाच्या फाण्यावर, पाठीवर भरपूर केस असलेला नाग आहे, मग खूप जुना नाग आहे म्हणतात. जुना नाग म्हणजे काय? पिढ्यान पिढ्या. लोक म्हणतात की नागाला मृत्यू नाही. याचं कारण काय असेल? नागाला मृत्यू नाही म्हणजे नाग काय करतो की हजारो वर्ष जुने जुने नाग आहेत असं म्हणतात. सूर्योदयाच्या वेळेला फणावर करून नमस्कार करतो थोडक्यात, की माझ्या शरीरावरती माझ्या अंगावरती मनुष्याची सावली पडू नये म्हणून,
हम्म.
असं कथेत आहे.
अच्छा.
म्हणजे आतापर्यंत ऐकलेलं आहे. म्हणजे माणसाचा एवढा तिरस्कार करतो, पण माणसाचं आणि नागाचं हे कनेक्शन आहे की नागबंदमध्ये एखादा व्यक्ती तो नाग सेट करतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृतामध्ये एक असा व्यक्ती दाखवलाय की त्याच्या मनात त्यांच्याबद्दल खूप वाईट भावना असते. त्यांचे जे आजोबा आहेत श्रीपादांचे, बापनाचार्य लोक, त्यांना मारण्यासाठी ते नाग पाठवत असतात श्रीपादांना मारण्यासाठी तो व्यक्ती. तर ते एवढी मोठी सम्राट खाती मोठे दैवत, त्यांच्यावरती ही शूद्रविद्या करतोय म्हणून त्यांच्या लक्षात येतं काळी जादू म्हणलं तर. जसे जातील तसे ते पडवळ असतं ना ते झाडाचं, नागासारखे पडवळे होऊन लटकतात.
हां.
हे ग्रंथामध्ये दिलेलं आहे. म्हणजे एक स्टोरी लिहिताना तात्विकतेतनं त्याला सुद्धा जोड असणं गरजेचं आहे. आणि यामुळंच माझ्या बऱ्याच कथा लोकांना पसंत पडतात, आवडतात. नागबंध बांधी जी कथा आहे ही जास्त हिट होण्याचं कारण आणि ती लोकांना आवडायचं कारण त्यामागचं हे एक आहे. आणि अजून एक गोष्ट सांगतो, कुंडलिनी शक्ती माणसाची जी असते ती शरीरामध्ये म्हणजे आज्ञाचक्र, मणिपूर चक्र, मुख्य जे चक्र आहेत पा पाच चक्र म्हणतो आपण कुंड योगविद्येतले, तर कुंडलिनी शक्ती कुठल्या स्वरूपात असते? मनुष्याच्या शरीरामध्ये कुंडलिनी शक्ती नागाच्या आकाराच्या स्वरूपात असते.
अच्छा.
आता तुम्ही म्हणताल मला कसं माहिती? ते चरितामृतामध्ये वाचलेलं, ग्रंथामधलं ज्ञान आहे ते, ते वाचनात आल्यामुळं मलाही माहीत झालं.
अच्छा.
मग माणसाच्या शरीरामध्ये नाडीच्या स्वरूपात, नागाच्या स्वरूपात, नाडीच्या स्वरूपात इथून कुंडलिनी शक्ती जागो पूर्ण शिरत असते. माणसाची कुंडलिनी शक्ती जागृत होणे म्हणजे काय? त्या माणसाचा आयुष्याचा उत्कर्ष होणे. मोह, पाश, माया, इच्छा सगळ्यातून तो व्यक्ती बाजूला पडतो. आणि ती शक्ती म्हणजे कशा स्वरूपात आहे माणसाच्या? नागाच्या स्वरूपात. म्हणून त्या कथेत दिलंय की जो कणकेचा नाग बनवला गेलेला आहे त्याच्यामध्ये माणसाचा आत्मा स्थित होऊ शकतो. आता बऱ्याच सिरियल पाहतात बघा, इच्छाधारी नागिण वगैरे असते.
हां.
इच्छाधारी नागिण म्हणजे काय? हाच प्रकार आहे.
अच्छा. त्याच्या इच्छेने ते.
इच्छा इच्छेनुसार तो स्वरूप बदलू शकतो.
अच्छा.
नाग सुद्धा ईश्वराची आराधना करतात.
हं.
ईश्वरी अवतारच म्हणल्यासारखं. नागाला वासुकी नाग म्हणा, कितीतरी मोठे मोठे नागांची नावं आहेत. कश्यप त्या कश्यप च्या कथेमधला नाग म्हणा. हे वेगवेगळे प्रकार नागबंधामध्ये लिहिताना माझ्या समोरून येत गेले आणि त्या पद्धतीने कथा रंगत गेली. मग कर्नाटकातलं एक गाव दाखवलं स्टोरीमध्ये, त्यामध्ये सोन्याच्या खाणीच्या जवळ हे काम करणारे लोक, आणि तिथं येऊन एका त्या व्यक्तीने सांगितलं की असं असं आपल्याला एक भांड सापडलेलं आहे आणि त्याच्यावरती असं असं आहे, त्याच्यावर नागाचं चिन्ह आहे. मग तो व्यक्ती म्हणतो हे उघडू नका. मग तो व्यक्ती म्हणतो याच्यावर जर नाग चिन्ह असेल ते उघडू नका म्हणताय, आणि हे जर उघडलं तर काय होईल? तर तो वयोवृद्ध व्यक्ती सांगतोय की हे नाग बंद आहे, ह्याला जर उघडायचा प्रयत्न केला तर नाग येईल. मग तुम्ही ऐकलं असेल पद्मनाभ स्वामी मंदिर, त्याचा एक सातवा दरवाजा आहे आणि त्या सातव्या दरवाजाला उघडू नका म्हणून सांगितलेलं आहे.
हां.
त्यांच्या राज राजघराण्याचा तो संपत्तीचा वारसा आहे आणि त्याच्या आतमध्ये भरपूर संपत्ती वगैरे असेल, सापडली पण भरपूर, अरबो रुपयाचे सोनं सापडलं म्हणतात.
संपत्ती.
ते उघडू नका म्हणल्यावर का उघडू नका, तर त्याच्यावर नाग बंद आहे. असे दोन नाग असतात असे स्वरूपात दरवाजावर.
हो, दरवाजावर.
दाक्षिणात्य चित्रपटामध्ये जास्त करून अशा पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळतं. काही ना काहीतरी तथ्य असेल ना त्या भागामध्ये.
अगदी अगदी.
म्हणजे ती कर्नाटकातली कथा मी लिहिण्याचा मागचं कारण तेच आहे, ते दक्षिण भारतात येतं ना, आणि त्याच्यावर आधारित लेखन केलं.
हो.
आणि नागाचा जो काही प्रकार म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे पूजन केलं जातं, त्याचं जतन केलं जातं, हे केलं जातं. तसं ते पद्मनाभ स्वामीच्या मंदिरामध्ये सुद्धा सातवा नागाचा दरवाजा उघडू नका म्हणून विनंती केली आणि त्यांनी उघडलेला नाहीये. मग ह्या सर्व गोष्टी एकत्रित म्हणजे कथा लेखन करताना सुद्धा
तथ्यांची कल्पना.
काहीतरी काहीतरी उगाचच आपण लिहितोय, हिनं हे जर रूप घेतलं आणि त्यानं असं नाही चालत.
नाही नाही, तथ्य.
त्याला त्याला तात्विकतेची खूप मोठी जोड असावं लागते.
हा, सर माझा असा प्रश्न आहे की आता आपण बऱ्याच वेळेस न्यूजमध्ये बघतो की गुप्त धन पाहिजे असतं, त्याच्या लोभापोटी लोक काळे जादू करतात किंवा भोंदू बाबांना भेटतात आणि अशामध्ये नरबळी सुद्धा दिला जातो वगैरे.
हम्म हम्म
तर याच्यावर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे हे कित कितपत लोकांनी अवेअरनेस अवेअर राहायला पाहिजे याबद्दल?
मूर्खांचा बाजार आहे सर सगळा.
हा.
मला सांगा, आपल्या घरातील जिवंत लोकांना जीव देऊन ते धन प्राप्त करणं काय गोष्ट आहे?
मारून हा.
मुळात मला तर वाटतं हे जे आता हे जे म्हणलं तुम्हाला की बाबा एक ठराविक त्या कथेत लिहिल्याप्रमाणे की जर तुमच्या नशिबात असेल ती गोष्ट तुम्हाला तुम्हाला एक सांगू का, जर तुमच्या नशिबात जर ते जर गोष्ट मिळणार असेल
ते सुद्धा होऊन लागलं.
तर ते कोणच थांबू शकत नाही होते.
नाही.
त्याला मिळणार म्हणजे मिळणारच, काही पण असू शकतं. एक इन्सिडेंट आहे माझ्या मामाच्या गावाकडचा इन्सिडेंट. अं, ह्याचं काम करणारा व्यक्ती, मंडप मंडपाचा जो खड्डा आहे तो कितपत रोवला जातो?
हम्म. एक दीड फूट मॅक्स.
दीड फूट.
हा.
त्याच्या नशिबात धन होतं, त्याला एक छोटासा तांब्या सापडला. जुन्या कधी मुघलकालीन नाणी वगैरे असतील, त्याची किंमत जास्त, त्याला ते प्राप्त झालं.
हा. हा.
आता त्याच्या नशिबात ते धन असेल म्हणून गावभर सगळीकडे चर्चा काय, गुप्तधन मिळालं, गुप्तधन मिळालं. हे एक काय म्हणतात त्याला, हे जे ज्यांना काहीच काम नाही, भोंदू बाजार करून लोकांना फसवण्याचे धंदे करतात, ते अशा पद्धतीनं लोकांना लुबाडतात. मी तर स्पष्ट म्हणेन, तुम्ही ईश्वराची आराधना करा, तुमच्या नशिबात जर नसलं तर ते देण्याची ताकद त्याच्याकडे आहे, हे लक्षात घ्या.
जे काय. हा, हे हा हे महत्वाचं.
नसलं तरीही देण्याची, देव खूप दयाळू आहे. आता पुस्तकाचं लेखन करताना आपण तात्विकतेची जोड करून कसं लिहितो आपण, देवही विचार करतो की माणसाला आपल्याला काही ना काहीतरी मिळवून द्यायचं आहे, त्याची परीक्षा घेतो.
हे आणि तुमच्या लेखनातून ते येतं, म्हणजे तथ्य आणि तुमच्या डोक्यातली कल्पना यांचं मिश मिक्स करून तुम्ही जे लिहिता ते जास्त लोकांना आकर्षित करतं रीडिंग करण्यासाठी.
हम्म हो. हा. हो.
आणि मी तरी प्रेक्षकांना सांगेल की खाली आम्ही ते प्रतिलिपीची कथेची लिंक टाकू, ज्यांना नागबंध किंवा इतर कथा रीड करायच्या असतील तर डेफिनेटली त्यांना मजा येईल, कारण खूप मोठी कथा आहे आणि एकदा सुरुवात केली की ते संपल्याशिवाय माणूस म्हणत हा सोडू वाटत नाही.
हा. हो. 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 सोडू वाटत नाही.
तर डेफिनेटली आम्हाला खरंच आणि याच्या तथ्यांबद्दल तुम्ही सांगितलं इथे येऊन तर खरंच भारी वाटलं आम्हाला.
हो. हो. हम्म. हा.
तर thank you so much तुम्ही इथं आला.
धन्यवाद sir.
Thank you so much for watching this video. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच.
भेटूया लवकरच.